नमस्कार, आज आपण ओल्या खोबऱ्याच्या nevarya म्हणजेच करंज्या बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे 2 वाटी खोबरं, 1 वाटी बारीक किसून घेतलेला गूळ, सारण व्यवस्थित जसं आपण मोदकाचं सारण करतो तसंच व्यवस्थित सारण बनवून घ्यायचं आहे. सारणामध्ये वेलची पूड, 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी मैद्याचं पीठ, चवीनुसार मीठ टाकायचं. थंड पाण्याने घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण पोळीला पीठ मळतो तसंच मळून घ्यायचं आहे. थोडंसं वरून तेल लावून पीठ 10 मिनटं एकजीव होण्यासाठी ठेवायचं आहे. तसंच पुऱ्यांसारख्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पुरी जास्त मोठीही नाही बनवायची, जसं आपण करंजी बनवतो त्याच आकाराची बनवायची आहे. पुरीमध्ये ते सारण घालून सेम करंजीसारखं त्याला व्यवस्थित बंद करून घेऊन आपण जसं करंजीला डिझाईन करतो तसंच करून घ्यायचं आहे. ह्या तुम्ही करंजा गणपतीच्या वेळेला आरतीवाल्यांना नैवेद्य म्हणून पण देऊ शकता, या घरी देवाला नैवेद्य म्हणून पण दाखवू शकता. या 2 दिवस व्यवस्थित टिकून राहतात. गॅसवर छानपैकी तळून घ्यायचे आहेत. बघा ही करंजी कशी तयार झाली आहे. या आहेत आमच्या कोकणातल्या nevarya म्हणजेच करंजा. धन्यवाद.
खूप मोठी चूक केली. आता मला खात्री पटली. माझ्या नंतर.